मी एक मुलगी आहे, मला छळलं गेलं. मी एक साधारण मुलगी आहे. माझ्या जगण्याचं एक साधं स्वप्न होतं, पण हे जग कसं असतं हे मी आता अनुभवते. मला नेहमीच वाटायचं की जगात प्रत्येकाला आपल्या हक्काचा जीवन जगण्याचा अधिकार असावा, पण माझं आयुष्य मात्र वेगळं होतं, कारण मला सतत छळलं गेलं. लहानपणापासून माझ्यावर अनेक प्रकारे अत्याचार झाले. मला एक मुलगी म्हणून कमी लेखलं जायचं. घरातील लोक माझ्यावर टीका करत, मला कमी समजत आणि सतत माझ्यावर दोषारोप ठेवायचे. मला शिक्षण घेण्याची खूप इच्छा होती, पण मला मुलगी असल्यामुळे शिकायला संधी मिळाली नाही. मुलगी म्हणजे फक्त घरकाम करायचं आणि दुसऱ्यांच्या इच्छानुसार जगायचं, असंच मला शिकवलं गेलं. तसं पाहायला गेलं तर माझ्या आयुष्यात सर्व काही ठीक चाललं होतं, पण जसं जसं वय वाढलं तसं तसं छळाचं प्रमाणही वाढलं. मी मुलगी आहे म्हणून मला सतत माझ्या कुटुंबाकडून मानसिक आणि शारीरिक छळ सहन करावा लागला. अनेकदा मला शब्दिक हल्ल्याचा सामना करावा लागला. घरात मी काय करते, कसं वागते हे सगळं लोकांचं ठरलेलं असायचं. मला स्वतःच्या इच्छेनुसार काहीही करण्याची मुभा नव्हती. समाजाचं एकच नियम होता, तू मुलगी आहेस, तुला मान खाली घालूनच जगावं लागेल. माझ्या आयुष्यात आलेल्या या छळामुळे मी खूप खचले होते, पण एक दिवस असं वाटलं की मी याचं बळी ठरणार नाही. मी ठरवलं की मी लढणार आणि माझं आयुष्य स्वतःच्या इच्छेनुसार घडवणार. त्या छळातून बाहेर पडण्याची मला हिंमत आली. मी ठरवलं की आता मला कधी कोणाचं शोषण सहन करायचं नाही. आता मी स्वतःसाठी उभी राहिली आहे. मला वाटतं की माझ्यासारख्या अनेक मुली या जगात आहेत, ज्या या छळाचं बळी ठरत आहेत. पण हे सत्य आहे की प्रत्येक मुलगी ही सक्षम आहे. ती लढू शकते, आपलं स्वातंत्र्य मिळवू शकते. माझा हा संघर्ष संपलेला नाही, पण आता मला माहिती आहे की मी एकटी नाही. माझ्यासारख्या अनेक मुली आहेत ज्या लढत आहेत. आम्ही आता याचं बळी नाही. आम्ही लढून जिंकू आणि आमचं हक्काचं आयुष्य घडवू.
पुढे अशी काही घटना घडणार नाही म्हणून हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.